नमस्कार, स्वागत आहे तुमचं Lokmat.com मध्ये. मी किरण शिंदे. IAS अधिकारी pooja khedkar यांच्या संदर्भातली मोठी बातमी जी आहे ती आता पुण्यातून समोर येते. आपण पाहिलं असेल, प्रशिक्षणार्थी IPS अधिकारी, IAS अधिकारी असलेल्या pooja khedkar यांच्याविषयी खरं तर आपण पाहिलं असेल मागील 2 दिवसांपासून धक्कादायक बाबी जी आहे, धक्कादायक माहिती जी आहे ती समोर येते. आणि आता आपण पुण्यातील pooja khedkar यांच्या घराच्या बाहेर उभा आहोत. आपण पाहू शकता पुण्यातील बाणेर परिसरात खेडकर कुटुंबियांचा हा आलिशान बंगला तुम्ही पाहत असाल. ओमदीप असं या बंगल्याचं नाव आहे आणि याच बंगल्यामध्ये खेडकर कुटुंबीय जे आहे ते वास्तव्यास आहेत. आणि त्यांच्या घरामध्ये तुम्ही पाहू शकता 4 कार दिसत आहेत आणि याच्यामध्ये जे एक झाकलेली कार दिसते ती कार ती Audi असावी. आणि या Audi गाडीवर खरं तर पुणे पोलिसांनी काही दंड आहे आणि ते दंड वसूल करण्यासाठी म्हणा किंवा कारवाई करण्यासाठी पुणे पोलिसांचे काही आले होते. मात्र या बंगल्यात असणाऱ्या pooja khedkar यांच्या आईनं पोलिसांना आत घेतलं नाही. खरं तर 1.5 ते 2 तास पुणे पोलीस या ठिकाणी बाहेर थांबले होते. बंगल्याचा दरवाजा उघडावा यासाठी त्यांना विनंती करत होते. मात्र खेडकर कुटुंबियांकडून पोलिसांना कुठलाही प्रतिसाद दिला जात नव्हता. 1.5 ते 2 तास वाट पाहिल्यानंतर पुणे पोलीस खरं तर या ठिकाणी निघून गेले. आपण पाहिलं असेल pooja khedkar यांनी जी प्रशिक्षण काळात जी Audi car वापरली होती त्या Audi कारवर त्यांनी अंबर दिवा वापरला होता, जे की प्रत्यक्षात त्यांना तसं करता येणं शक्य नव्हतं आणि त्यामुळे खरं तर त्यांच्यावर टीका झाली आणि तिथूनच खरं तर pooja khedkar प्रकरणाला वाचा फुटली असं म्हणावे लागेल. आणि त्यानंतर आपण पाहिलं असेल पुण्याचे जिल्हाधिकारी सुहास दिवसे यांनी pooja khedkar यांच्या वर्तणुकीबद्दल खरं तर 25 पानाचं तक्रार अर्ज लिहून याविषयी तक्रार केली होती. पूजाने कशा प्रकारे पुणे जिल्हाधिकारी कार्यालयात मनमानी केली होती, कसं वरिष्ठ अधिकाऱ्याचं कार्यालय बळकावलं होतं, इथपासून ते वेगवेगळ्या मागण्यांची यादी जी आहे ती पुण्याचे जिल्हाधिकारी सुहास दिवसे यांनी पत्रातून व्यक्त केली आणि पूजाच्या तक्रारीचा पाढा वाचला होता. आणि यानंतर या तक्रारीची राज्य सरकारनं गंभीर दखल घेत pooja khedkar यांची वाशिमला बदली केली होती. खरं तर सध्या तर pooja khedkar यांनी वाशिमला जो आहे तो रुजू झाले आहेत, वाशिमचा चार्ज स्वीकारला, त्या तिकडे कामावर देखील रुजू झाले आहेत. मात्र त्यानंतर pooja khedkar यांचे या संपूर्ण प्रकारे pooja khedkar यांच्याविषयी अनेक तक्रारी समोर येऊ लागल्या. pooja khedkar यांच्याविषयी ज्या काही तक्रारी आहेत त्याची खरं तर आता शहानिशा करण्याचं काम सुरू आहे. मात्र pooja khedkar यांनी जी Audi गाडी वापरली होती त्या Audi गाडीवर पुणे पोलिसांनी काहीतरी दंड आहे असं सांगितलं आणि त्यांच्यावर कारवाई करण्यासाठी पुणे पोलिसांचे काही कर्मचारी जे आहेत ते या ठिकाणी आले होते. मात्र खेडकर कुटुंबियांनी पोलिसांना कुठलीही दाद दिली नाही, दरवाजा उघडला नाही. त्यामुळे तास ते 1.5 तास, जवळपास 2 तास वाट पाहून पुणे पोलीस या ठिकाणाहून माघारी गेले. मात्र आपण पाहू शकता या संपूर्ण कालावधीच्या आई आहेत ज्या मनोरमा खेडकर समोर आलेला आहे. इतकंच नाही तर या ठिकाणी माध्यमांचे काही प्रतिनिधी होते, काही कॅमेरे होते जे या संपूर्ण घटनेचं वार्तांकन करत होते, त्यांच्याशी देखील अरेरावी केली असं देखील समोर आलेलं आहे. आणि हा संपूर्ण प्रकार जो आहे तो कॅमेऱ्यात कैद झाला आहे. तर आपण पाहू शकता हे जे घर तुम्ही पाहताय हे IAS अधिकारी pooja khedkar यांचं आहे. pooja khedkar यांचे कुटुंबीय या ठिकाणी राहतात. पुण्यातील बाणेर परिसरातला उच्चभ्रू भाग ज्याला म्हणतात तो असा हा नॅशनल हाऊसिंग सोसायटीचा जो भाग आहे आणि या ठिकाणी हा भला मोठा बंगला जो आहे तो या ठिकाणी दिसतोय. खरं तर सध्या खेडकर कुटुंबियातील मनोरमा खेडकर सध्या या बंगल्यामध्ये उपस्थित आहेत आणि त्यांच्या audi गाडीवर काही दंड आहे, त्यावर कारवाई करण्यासाठी पुणे पोलिसांचं एक पथक या ठिकाणी आलं होतं. जवळपास 1.5 ते 2 तास पोलीस या ठिकाणी थांबले होते. दरवाजा उघडावा यासाठी खेडकर कुटुंबियांना विनंतीही केली जात होती, मात्र खेडकर कुटुंबियांनी दरवाजा उघडण्यास नकार दिला. त्यामुळे जवळपास 1.5 ते 2 तासा वाट पाहिल्यानंतर पुणे पोलीस या ठिकाणी निघून गेले. मात्र आपण पाहू शकता कशा प्रकारे pooja khedkar यांचे एक एक जे कारनामे आहे ते आता समोर येत आहेत. आपण पाहिलं असेल IAS अधिकारी असलेल्या, प्रोबेशन IAS अधिकारी असलेल्या pooja khedkar यांच्याविषयी दररोज आता जी आहे ती नवनवीन माहिती समोर येते. प्रशिक्षण काळामध्येच त्यांनी कशा प्रकारे जिल्हाधिकारी कार्यालयात गोंधळ घातला होता, एक प्रकारे वेगवेगळ्या मागण्या केल्या होत्या. इतकंच नाही तर वरिष्ठ अधिकाऱ्याचं अँटी चेंबर देखील त्यांनी बळकावलं होतं आणि या सर्व तक्रारीचा पाढा जो आहे तो पुण्याचे जिल्हाधिकारी सुहास दिवसे यांनी मंत्रालयात कळवला होता आणि त्यानंतर pooja khedkar यांच्यावर कारवाई झाली. अर्थात याला कारवाई म्हणता येईल का हा प्रश्न आहे, कारण pooja khedkar यांची पुणे जिल्ह्यातून फक्त वाशिम या ठिकाणी बदली करण्यात आली. पुण्याहून किरण शिंदे, Lokmat.com.